मंठा परतूर मतदारसंघासाठी आज काँग्रेसच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यामध्ये कल्याणराव बोर्डे यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन पाहायला मिळते. याविषयी आपण जाणून घेऊया कल्याणराव बोर्डे यांच्याकडून.
मंठा तालुक्यामधून तिकिटाची मागणी केलेली आहे.
थोडं जोरात बोला.
आमची फॅमिली 1947 पासून, त्याच्या अगोदरपासून आम्ही काँग्रेस पक्षामध्ये आहोत आणि फ्रीडम फायटरही आमची फॅमिली आहे. आमचे काका रामप्रसादजी बोराडे 75, 77, 85 पर्यंत मंत्री होते. आमचा तालुका हा माझा तालुका महाराष्ट्रामध्ये सर्वात मागासलेला तालुका आहे. म्हणून मी माझी कॉर्पोरेट लाईफ, माझं सगळं इथून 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 पुढचं जीवनदान मी माझ्या तालुका मंठा आणि परतूरला देण्याची माझी इच्छा आहे. माझ्या गावात तालुक्यामध्ये भरपूर प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, महिलांचा प्रश्न आहे. माझ्या तालुक्यामध्ये निजामकालीन शाळा आहे, त्याच्यामुळे शिक्षण मिळत नाही. माझ्या गावामध्ये, आमच्या गावांमध्ये मुलांना मुली मिळत नाहीत, मुलींना ते लग्न होत नाहीत. असे अतोनात प्रश्न आहेत आणि या प्रश्नाकडे कोणीही आजपर्यंत लक्ष दिलं नाही. मी कॉर्पोरेट आहे, मी सिव्हिल इंजिनियर आहे, BA आहे, LLB आहे, मी इंटरनॅशनल बिझनेस करतो आणि या सगळ्यांचा मी त्याग करून माझं जीवन मी माझ्या तालुक्यासाठी मी देण्यास उत्सुक आहे आणि मी त्यामुळे पक्षाकडे मी तिकिटाची मागणी केलेली आहे. असे माझे
जर तुम्ही जे पक्षाधिकारी तिकीट दिला तर तुमचं पहिला काम कोणतं करणार तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये?
तर पहिलं काम मी करणार म्हणजे महिलांचं बालकल्याण, शेतकऱ्यांचे प्रश्न. मला माझ्या तालुक्यामध्ये दोन प्रचंड मोठ्या नद्या जात आहेत, पूर्णा, दुधना, त्याच्यावर सगळे बंधारे तुटलेले आहेत. शेतकऱ्यांना जर पाणी आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून दिलं तर ते शेती पिकवतील, शेती पिकवली तर त्यांना उत्पन्न होईल, उत्पन्न झालं तर ते महिला त्यांच्या मुलींना शिकवतील, मुलांना शिकवतील. नंतर मी परतूर MIDC मध्ये एकही कारखाना गेल्या 30 वर्ष एकही कारखाना आलेला नाही. मी 100% 2 वर्षामध्ये पूर्ण परतूर MIDC भरून टाकेल. गोदरेज, ॲटलस कॉम्पो, जॉन डिअर अशा मोठमोठ्या कंपन्या मी संपर्क साधलेला आहे. ते माझे कस्टमर आहेत आणि मी त्यांना आमच्या इथे कारखाने मी आणणार आणि हजारो मुलांना मी नोकरी देणार.
तुमच्याकडे 3 टर्म
दोन आमदार राहिलेले यापूर्वी, त्यापैकी एक आमदार मंत्री राहिला बरेच वर्षापासून, एक आमदार बरेच वर्षापासून तुम्ही आमदार म्हणून निवडून दिला, त्यांनी काय काम केलं, परत ते उमेदवारीसाठी दावा करताय, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हे चुकीचं आहे, कारण की त्यांनी उमेदवारी मागावी विकासावर, त्यांनी उमेदवारी मागावी, तुम्ही काय केलं, तुम्ही त्यांचं काहीतरी आपल्याला, माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक उमेदवारांनी आपण, तुम्ही मीडियानी आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेऊयात, ओपन हाऊस घेऊयात आणि प्रत्येक उमेदवाराला विचारूयात की तू तिकीट का मागतोयस, तू काय केलं 20 वर्ष, 30 वर्ष. आमचे एक आमदार साहेब आहेत, ते चार चार टर्म आमदार आहेत, मिनिस्टर आहेत, काय केलं त्यांनी? मग एवढी एवढी अनएम्प्लॉयमेंट का आहे? का आमच्या तालुक्यामधून IAS, IPS का होत नाहीत? का आमच्या तालुक्यातून TCSमध्ये, इन्फोसिसमध्ये मुलं जात नाहीत का? What is the problem? हे सगळे प्रॉब्लेम सोडायचे असतील तर आपल्याला सुशिक्षित आमदाराची गरज आहे, तुम्हाला धाडसी आमदाराची गरज आहे, जो तुमचे प्रश्न मांडेल, जो तुमचे प्रश्न सेंट्रल गव्हर्नमेंटकडे घेऊन जाईल, जो तुमचे प्रश्न इंटरनॅशनल लेवलला घेऊन जाईल. जो असा आमदार पाहिजे की जो तुमच्या, आम्हाला चांगला लीडर असा पाहिजे की जो तुमच्या फॅमिलीच्या बाबतीत विचार करतो. फक्त पॉलिटिशियन होऊन प्रत्येक इलेक्शन जिंकायचं हे नसतं, पण महत्वाचं कारण हे हा विषय असा आहे की माझ्या कार्यकर्त्याची फॅमिलीचं सिच्युएशन काय आहे, महिलांचे इश्यूज काय आहेत, मुलांच्या बाबतीत काय आहे, शेतकऱ्यांचे इश्यूज काय आहेत. आपण एकही प्रक्रिया केंद्र आणलेलं नाहीये. सोयाबीन आपण उगवतो, तूर उगवतो, कपास घेतो, आपला सगळा कपास इथून जातो गुजरात. कपासाच्या गाठी आम्ही करतो, गधा मजुरीचं काम आम्ही करतो आणि कपास जातो गुजरातला. म्हणजे गुजरातचा इंडस्ट्री मोठी व्हायची आणि आपली इंडस्ट्रीचं काय व्हायचं मग? हे अशीच परिस्थिती सोयाबीनच्या बाबतीत आहे. सोयाबीन इथं मराठवाड्यामध्ये मॅक्सिमम सोयाबीन होते, का आपल्या इथं सोयाबीनच्या प्रक्रियेचे कारखाने नाही आहेत? मोसंबीचा काय, मोसंबीचं आपल्याकडे प्रक्रिया केंद्र नाही आहे का? आपल्याकडे चांगले मोसंबीचं मटेरियल का आपल्याकडे येत नाही, प्लांटिंग मटेरियल? हे इस्रायलहून मी इस्रायल बरोबर पण काम केलेलं आहे. इस्रायलवरून मी प्लांटिंग मटेरियल चांगलं आणील मोसंबीच्या बाबतीत, डाळिंबाच्या बाबतीत. आताच आपल्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की मराठवाड्यामध्ये मोसंबी, द्राक्ष, डाळिंब हे चांगले होतं. मी स्वतः द्राक्षाची वाईन बनवतो. आम्ही एक कारखाना बारामतीला टाकला. मी स्वतः द्राक्ष, डाळिंब एक्सपोर्ट करतो आणि आता आम्ही प्रोसेसिंग चालू केलं. माझी डाळिंबाची वाईन शरद पवार साहेबांनीही लॉन्च केलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही प्रक्रिया करा, जेणेकरून शेतकऱ्यांचा जास्त फायदा होईल. मग असे आपण बरेचसे उद्योग आणू शकतो आणि हे मी आणेल. दुसरे कोणीही आमदार
एक शेवटचा प्रश्न असा होता, आपण एक औरंगाबाद जालना विधानसभा मतदार एक वेल क्वालिफाईड म्हणून उमेदवार तिकीट मागतो.
100%.
आपल्यापेक्षा एवढा शिकलेला, अनुभवी इंजिनियर असा एकही उमेदवार मला वाटतं दिसत नाही. आपण यापूर्वी काँग्रेस पक्षाकडे तिकीट मागितलं का?
नाही, मी फर्स्ट टाइम मागितलं. माझे बंधू काँग्रेस पक्षामध्ये होते, ते 2004मध्ये 4000 मतांनी पडले. त्याचे कारण वेगळे आहे. तर मला असं वाटतंय की माझं आयुष्यात सगळं संपलेलं आहे. माझ्या दोन मुली, एक वर्ल्ड बँकमध्ये अमेरिकेत आहे, एक मुलगी स्वित्झर्लंडमध्ये आहे. मला देवाने जे मला माझ्या अपेक्षाच्या दुप्पट तिप्पट दिलेलं आहे आणि इथून पुढे माझं जीवन मी आमच्या दोन तालुक्यासाठी देणार आहे. ही माझ्या आईवडिलांची पण संकल्पना होती आणि मला माझ्या आईवडिलांचं एक फेडायचा आहे. कारण की त्यांनी जर मला शेतात काम नसतं केलं, ढेकळांमध्ये काम नसतं केलं, मी पण म्हशी भादरलेल्या आहेत, मला माहिती आहे म्हशी कशा भादरायच्या, त्यांना नांगर कसा धरायचा आहे, कशी कोळपेणी करायची, मी या सर्व गोष्टीतून गेलेलो आहे. आणि मी आता आखणी ते अमेरिका, आखणी ते कुवेत, मी ह्या कंपन्यांबरोबर काम केलेलं आहे. मला पूर्ण अनुभव आहे आणि मी 100% I will give my best. आणि
काही काल भाजप तुमच्या आमदाराच्या पोराने भाजपा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला, काय काँग्रेसची धास्ती घेऊन काही राजीनामा दिला का, मतदारसंघात काम करायचं म्हणून असं?
That is exactly right what you said. धास्ती देऊनच घेतलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे मला तर असं तुम्ही ऐकलं की ते त्यांना कमी करण्यात आलं.
बरं, आज तुम्ही शक्ती प्रदर्शन केलेलं आहे प्रदेश अध्यक्षासमोर, काय म्हणले नाना पटोले, काय इच्छा व्यक्त केली तुम्ही?
नाना
आणि गर्दी सर्वात जास्त तुमच्याकडे होती आज.
येस, गर्दी याच्यासाठी जास्त होती कारण की माझे दोन्ही तालुका हे महाराष्ट्रात सगळ्यात मागे असलेले तालुका आहेत, म्हणून लोकांचं उत्साह आहे की त्यांना 40 वर्ष झाले एकही चांगला आमदार मिळाला नाही. त्यांची इच्छा आहे की माझ्यासारख्या मी नेतृत्व घ्यावं. मी सगळं म्हणजे I have taken, म्हणजे मी सगळं आता इथे माझं जीवनदान देण्यासाठी मी आलेलो आहे आणि लोकांना विश्वास आहे की आहे कल्याण बोराडे फॅमिली जे आहे ते सगळे हे काहीतरी आमच्यासाठी करणार आणि ते करणार. Thank you.